खूप दिवस झाले शेगावला गेलोच नव्हतो आणि मी जेव्हा आईकडे येते तेव्हा आमचा कुठेतरी जायचा प्लॅन असतोच, कारण की कोणता तरी देवदर्शनाला. तर आता आपू थोडी मोठी होते, त्यामुळं म्हटलं चला तेवढी परेशान करणार नाही ती, त्यामुळं मग आम्ही गेलो होतो शेगावला दर्शनासाठी. पण एवढी गर्दी होती ना खूप जास्त, कारण की आता दिवाळीच्या सुट्ट्या सुरू आहेत, त्यामुळं आम्हाला काय कळालंच नाही आणि भाऊला पण सुट्टी नसते, त्यामुळं मग आम्ही असा दिवस बघूनच गेलोच, ते त्याला सुट्टी होती त्या दिवशीच.
कसा दिला हो? आपू चालू चालू थकली ए अपूर्वा.
इथं प्रसाद वगैरे घेतला होता आणि दर्शनाच्या लाईनमध्ये लागलो होतो, पण एवढी गर्दी होती खूप जास्त आणि आपू पण खाली काय उतरत नव्हती, तिला खाली उतरायचंच नव्हतं. नंतर मग एवढे लोक बघून तिला नंतर मग खेळायचं होतं खाली, असं काहीतरी तिचं सुरू होतं. नंतर मग तिचं एवढं खेळणं बघून आम्हाला काही समोर जाताच येत नव्हतं, ती इकडेच पळत होती मागे मागे, त्याच्यामुळं आम्ही मागे आलो आणि नंतर घ्यावा म्हटलं थोड्या वेळाने दर्शन, बसलो होतो तिला घेऊन.
आपू करायली लय परेशान, आम्ही काय दर्शन घेतलंच नाही, आता मुख दर्शन घ्यायचं आम्हाला. आणि अपूर्वा ही अशी मस्ती करायली पोरगी, कोणाची आहे रे ही? मोबाईल चालत नाही आता समोर.
चला बम आहे बम.
आम्ही परत गेलो होतो आणि दर्शन घेऊन आलो होतो. दर्शन घेऊन आल्यानंतर आपू अशी काहीतरी लोटांगण घालत होती, तिला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे अशी काहीतरी झोपत होती ती. आणि मग तिला उठवलं, कारण की आम्हाला प्रसाद घ्यायला पण जायचं होतं आणि शेगावला आलो तर आम्ही नेहमी प्रसाद घेऊनच जातो तिथला. तर असं काहीतरी आपूची मस्ती सुरू होती आणि ती एवढी खेळली होती, तिचं खाणं पिणं सर्व विसरून गेली होती, एवढे लोक पहिल्या वेळेस बघितले.
अपूर्वा
खूप जास्त गर्दी होती आणि म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही येतो त्यापेक्षा खूपच गर्दी होती जास्त, कारण की दिवाळीच्या सुट्ट्या होत्या त्यामुळं. तर प्रसाद वगैरे घेऊन झाला आणि परत मंदिरात बसावं म्हटलं थोडा वेळ, कारण की आपू पण खूप छान खेळत होती. म्हटलं तिला काही सध्या भूक नाही लागली त्यामुळं ती खेळत असेल आणि इथे येऊन दर्शन पण करत होती. तर असं तिचं काहीतरी चाललं होतं. आणि हे
आपू.